ऐकावं लागेल त्याला.
हा बाबा, तुम्ही आशिषचे भक्त.
हा मग काय करणार, तुम्ही पण मानतात.
काय?
काही नाही काही नाही.
हा, मी पण मानते.
हा आशिषला.
भक्त आहे तुम्ही त्याचे त्याला.
झोपले वाटतं आजी.
नाही, टीव्ही बघते.
इतका वेळ?
सुरूच असतो.
आजीला म्हणा झोप ना म्हणा, किती 11 वाजले म्हणा.
तुझं जेवण झालंय आता, हळूहळू घेते.
हळू हळू. तुझा भाऊ कुठे घरी आहे का तुझ्यासोबतच?
अरे.
घरी आहे का?
हम्म.
किती झालं कम्प्लिशन?
एक क्वेश्चन पेपर.
एकच? तू 3 वाजेपर्यंत जागते?
नाही नाही, म्हणजे आतापर्यंत म्हणतोय का? मला वाटलं आत्ता एवढ्यात.
हा.
नाही, एवढ्यात जास्त आहे. कारण 2 झाले आणि आज एक झाला 3.
3. किती सबमिट करायचे उद्या?
उद्या नाही.
मग?
हो. बस सुरू आहे. लवकर करा म्हणलं. अभ्यास करावा लागतो ना मग. हॅलो.
हा, बोल ना.
हम्म. काय तुझी सेपरेट रूम आहे का?
हो. दोन काय म्हणतात त्याला, दोन एक्स्ट्रा झोपलेत माझ्यासोबत माझ्या रूम मध्ये.
म्हणजे तू आई पप्पांजवळ नाही राहत?
काय?
मग कुठे राहत?
काय म्हटलीस?
आई पप्पांजवळ नाही राहत?
आई पप्पांसोबतच राहतो, पण वेगळी रूम आहे. फ्रेंड्स आले झोपायला, झोपलो.
अच्छा. अरे मागे मला काहीतरी ऐकायला आलं होतं.
काय?
तू आई पप्पांना सोडून आला होता म्हणे.
नाही ग.
पळून आला होता म्हणे घरातून.
हे काही पण नको.
अरे हो ना, मला त्यांनी सांगितलं होतं.
कोणी सांगितलं होतं?
रामने.
अरे सोडून नव्हतं आलो आता, थोडेफार होत असतात भांडणं, ते एवढं थोडं.
तर खूप जणांना माहित झालं ते. बरं राहू दे सोड.
अगं झालं काय होतं माहितीये का?
काय म्हणतो अजून? बोल.
तर तो तुला शाळेत तुला बोलायला घाबरत होता.
कोण?
2 मिनिट.
हम्म.
अगं सॉरी, पण आज सांगतोय तुला, ऐक.
हम्म. बोल.
तो घाबरत होता तुला बोलायला.
कोण?
तो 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 मला विचारत होता तुला बोलू की नको बोलू.
राम.
हा.
हा मग.
ते म्हणजे तुला प्रपोज करू की नको करू विचारत होता.
अच्छा मग.
त्याला त्याला असं वाटायचं मी तुला लाईक करतो.
मग. मग.
ते त्याला वाटायचं आपल्या दोघांमध्ये काय आहे. तो मला घाबरायचा की त्यांनी जर तुला प्रपोज केला तर मी काय बोलेल. तो मला विचारत होता मी प्रपोज करू की नको करू, करू की नको करू.
असं म्हणायचं नको करू काय तू पण.
मग
माझी लाईफ बरबाद झाली आहे, 4 वर्ष बरबाद झाली आहे.
4 वर्ष.
हा ना, म्हणजे मी नाईन्थ पासून ना.
हा हा.
चार पण नाही, तीनच हा.
मग तरी पण खूप लॉंग लाईफ रिलेशन होते.
हा तरी हा 3 वर्ष होते. नाही, त्याच्यामध्ये तीनदा ब्रेकअप झाले ना. तीन तीन 6-6 महिन्याचा.
हा हा, म्हणजे रिलेशन होती एक्झॅक्टली ब्रेकअप सोडून किती दिवसाची?
मे बी बघ सगळे काटून कुटून 2 इयर्स असेल.
हो. अगं आज मी बाहेर गेलो होतो विशू सोबत, विवेक सोबत.
हम्म.
मग त्याची एक फ्रेंड आली होती सोबत.
मग.
मग भारी होते.
अरे वा, मग करायचं ना, लगेच बोलून घ्यायचं ना काहीतरी, तू पण काय यार.
अगं त्याची फ्रेंड होता, त्याला सांगितलंय बोलायला, ते करते चॅटिंग त्याच्यासोबत.
बरं, अशी लावायची setting, मस्त होऊन जातं मग, लाईफ सेट होऊन जाते.
बाप बाप, तुझी लाईफ बरोबर झाली का 4 वर्षाच्या रिलेशन आणि मला सांगते setting लावून घे.
हो ना. तुम तुम हा मग तुमची लाईफ सेट होती, आमची लाईफ बरबाद होती ना. ते ते त्या चिल्लरला काय घेतलं रे मधात? हाकल त्याला दिवशी.
काय?
कोण ते चिल्लरचा आवाज येतो मला. चिरकुट चिरकुट चिरकुट.
चिरकुट. आता कशी करेक्ट बोलली? मी करेक्ट केलं ना? बोलू का बोल?
काय काय?
तिचं नाव, अगं तिचं नाव मानसी आहे.
मानसी. सरनेम?
आगाव.
अगं
हा.
माझंच काशी नेम.
<coughs>
तिला ते बस नको इकडे एवढं खोकली.
हा.
तिला विचार तू वंजारी एक म्हणा.
ते त्याला सांगावं लागेल, तो विचारांना नंतर.
सांग त्याला विचारायला. हा सांग मग लगेच सांग.
तिची कास्ट काय विचार?
वंजारी म्हणा, वंजारी एक म्हणा तुझी कास्ट.
वंजारी आहे का विचार? विचार ना. सांग आलं विचारतोय.
नाही.
ते त्याच्या गममध्ये आहे, मी त्याला टेन्शन.
<laughs> काय जमलं रे त्याला? हा bfcallrecording झाला बरोबर.
त्याची पण माझ्यासारखंच कंडिशन आहे, त्याला पण तसंच चीट केलं.
अच्छा, इतकं घाणेरडं का हसताय रे?
म्हणजे असे थोडे असतात दरवेळेस मुलं मुलं मुलींना चीट करतात. मुलींसोबत
म्हणजे
आता त्याने थोडीच म्हणून ब्रेकअप केलंय.
बरं चालू द्या.
काय काय कास्ट काय? पाटील आहे का?
हिला काय आणलं यार तू मारू यार. खबरे.
हॅलो, पाटील आहे.
काम थोडं. आजी, ए आजी, आजी, आजी बोल रे. हॅलो.
हॅलो,
बोल.
तुला आठवतं का मी पापड पापड चिडवायचो कोणाला?
हो माहिती आहे, कळतंय मला. चल हवा येऊ दे म्हणे.
कोणाला चिडवत होता का?
हा तू आता चल हवा येऊ दे.
अरे तो संपला एपिसोड, संपला.
कोणाच?
चला उद्या.
हो का?
हा, 10:30 वाजता संपला, 11 वाजले आता.
हो का?
आता दुसरा एपिसोड चालू होतो.
हो का? कोण?
रात्रीचे वेळ काहीतरी काय रे, टीव्ही चालू करून बघावं लागतं.
ते देवा, काही खरं नाही राव.
पागल झाले का तुम्ही दोघं पण आज?
होणारच ते पागल तू केल्यावर.
त्या टाकल्या उद्या तू फटके खाणार बेटा, उद्या झोपायला आला.
झोप होईल.
2 मिनिटं म्यूट वरती कॉल टाकतो.
हम्म.
एक दोन शिव्या देऊ दे त्याला जशी तू खूपच.
माझ्यासमोर जरी मला पण ऐकू दे.
नको नको.
वर.